नमस्कार, आज आपण पनीरची भाजी साध्या व सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे बघणार आहोत. तर आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अडीचशे ग्रॅम पनीरची भाजी बनवणार आहोत. भाजी बनवण्यासाठी एक वाटी कांदा कट करून पेस्ट करून घेतला. त्याचबरोबर आपण एक वाटी टोमॅटोची पण पेस्ट करून घेऊयात.
अशाच मस्त झणझणीत व चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला यूट्यूबवरती नक्की सबस्क्राईब करा व इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा.
कांदा व टोमॅटोसोबत आपण इथे अद्रक व लसूणची पेस्ट तयार करून घेऊयात. नंतर भाजी बनवण्यासाठी तीन ते चार चमचे तेल गरम करून घेऊयात. तेल तापल्यानंतर आपण कांद्याची पेस्ट तळून घेऊयात. कांद्याची पेस्ट करताना कांदा भाजलेला नाही, त्यामुळे कांदा तळण्यासाठी थोडा वेळ लागतो. कांदा चांगला लालसर झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे अद्रक व लसूणची पेस्ट टाकून तळून घेऊयात. कोणताही अट्टास न करता ही पनीरची भाजी खूप टेस्टी होते. कांदा लसूण तळल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊयात. पूर्ण तेल सुटेपर्यंत हे मसाले आपण तळून घेऊयात. मसाले तळत असताना त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. भाजी बनवण्यासाठी पनीर टिक्का मसाल्याचे आपण इथे पंचवीस ग्रॅमचे दोन पॅकेट घेतलेले आहेत. दोन्हीही पॅकेटमधील मसाला आपण इथे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. मसालामध्ये एक वाटी दूध टाकून आपण त्याची व्यवस्थित पेस्ट करून घेऊयात. पेस्ट बनवत असताना मसाल्याच्या गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यावी. इथे आपली मसाल्याची पेस्ट व्यवस्थित तयार करून झालेली आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट तळल्यानंतर आपण चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊयात. नंतर त्यामध्ये तयार केलेल्या मसाल्याची पेस्ट टाकून घेऊयात. पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले तळून घेऊयात. या पद्धतीने भाजी बनवताना मसाले तेल सुटेपर्यंत तळणे खूप गरजेचे आहे. मसाल्यांना तेल व्यवस्थित सुटले आहे. यानंतर आपण पनीरचे अडीचशे ग्रॅम तुकडे टाकून घेऊयात.
पनीरचे तुकडे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकल्यानंतर आपण ही भाजी दहा मिनिट शिजवून घेऊयात. कमी वेळेत अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी अगदी टेस्टी तयार होते. भाजी शिजत असताना बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊयात. तर अगदी सोप्या पद्धतीने आपला पनीर टिक्का मसाला तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करा, त्याचसोबत लाईकही करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छान व चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.